किडनी फेल कधीच होणार नाही, क्रिएटिनिन लेवलमध्ये अशी ठेवा. किडनी संबंधित आजारामध्ये ही क्रिएटिनिनचं प्रमाण आहे ते वाढलं की किडनी फेल्युअरचा धोका तयार होतो आणि हा धोका तयार होऊ नये यासाठी महत्त्वपूर्ण अशा उपाययोजना, घरगुती उपाय आणि काही नियम महत्त्वपूर्ण असे या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. आपण हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपली किडनी सुरक्षित ठेवा कायमची. मंडळी, पहिला जो उपाय आहे तो म्हणजे मक्याच्या केसांना रोज उकळून ते पाणी कपभर प्या. मंडळी, हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. नंबर दोन, कोथिंबीर रस पिहा. नंबर तीन, कोबीचा रस तुम्ही सुद्धा घेतला गेला पाहिजे. नंबर चार, दालचिनी पावडरचा काढा एक चमचा मध घालून घेणे. पाच, प्लंबम तीस या होमिओपॅथीच्या चार चार गोळ्या रोज सकाळी घेणे. सहा, पाणी भरपूर पिणे, अगदी तीन ते चार लिटर दिवसभरामध्ये पाणी पिलं पाहिजे. नंबर सात, हलका व्यायाम करणे. आठ, मांसाहार टाळावा. नंबर नऊ, केमोमाईनच्या पानांचा काढा घेणे. दहा, नेटल लिप टी घेणे. अकरा, मुळ्याच्या पानांचा रस एक चमचा घ्या, अगदी रोज घेतला तरी चालेल. नंबर बारा, रोज उशिरासव घेणे, तीन वेळा दोन चमचे समभाग पाण्यामध्ये घ्यावा. नंबर तेरा, चंद्रप्रभा वटी व मूत्रदोषनाशक वटी घेणे. चौदा, ब्राह्मीच्या पानांचा रस व काळी मिरी एकत्र घेणे. पंधरा, जेवणातील प्रोटीन मात्रा बंद करून प्रोटीन फ्री डाएट घेणे. सोळा, उच्च रक्तदाब कंट्रोलमध्ये आणणे. सतरा, नशा, चहा, कॉफी बंद करणे. मंडळी, हे किडनीचे आजार होऊ नये किंवा किडनीचे आजार झालेले असतील तर हे घरगुती उपाय नक्की करा, आयुर्वेदिक उपाय. तर बघा, किडनी फेल्युअर विकारांवर अथवा किडनी अंशतः काम करते किंवा डायलिसिस सुरू असलेली मंडळी हे उपाय करू शकतात. ही संपूर्णपणे आयुर्वेदिक पद्धती असून याचे साईड इफेक्ट्स कोणतेच नाही. चला तर पाहूया. पहिला जो उपाय आहे तो म्हणजे चार लिटर पाणी उकळून पाव म्हणजे एक लिटर झाल्यावर ते पाजणे, थंड करून पाजणे. आरोचे पाजू नका, एक लिटर पाणी दिवसभरामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. नंबर दोन, क्रिएटिनिन वाढलेलं, ब्लड युरिया वाढलेला आहे, डायलिसिस चालू आहे, पोटॅशियमची मात्रा अधिक झालेली आहे, ज्यांची किडनी हे पदार्थ मूत्रमार्गातून रिमूव्ह न करत असल्यानं अंगावर एक प्रकारची सूज येते, अशा सर्वांना गिलोय, गोखरू, पुनर्नवा, पंचांग यांना घरी आणून चांगले कुटून दहा ग्रॅमच्या प्रमाणात एकत्रितपणे एक कप पाण्यात उकळून पाव कप झाल्यावर ते देणे. नर्सरीमध्ये ही झाडेसुद्धा मिळतात, ती घरी लावून ही रस काढता येतो किंवा अनेक आयुर्वेदिक दुकानांमध्ये हा रस मिळतो. ते न मिळाल्यास तिघांचे काढे बाजारात मिळतात, ते दोन दोन चमचे या प्रमाणामध्ये घ्या. पंधरा दिवसात तुमच्या रिपोर्टमध्ये फरक दिसेल. दिवसात दोनदा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. नंबर तीन, क्रिएटिनिन वाढलेल्यांना मसालेदार पदार्थ, हेवी जेवण देऊ नका. जी गोष्ट वाढले ते कंटेंट असलेले पदार्थ देऊ नका. उदाहरणार्थ सोडियम, पोटॅशियम, युरिया वाढलेल्या मंडळींनी हे कंटेंट असलेले पदार्थ देऊ नका. नंबर चार, कपालभाती, अनुलोम विलोम, भस्त्रिका दहा मिनिटे करायला सांगितलं गेलं पाहिजे. नंबर पाच, हातावरील पायावरील किडनीचे ॲक्युप्रेशर पॉईंट दाबत जा. तीनपेक्षा कमी क्रिएटिनिन असलेले मेंबर्स, तीन ते पाचमधील पेशंट ज्यांची किडनी सत्तर टक्के काम करते अशा पेशंट यांना याचा लवकर रिझल्ट येतो. पण ही औषधे घेतानाही तुमच्या डॉक्टरांना अथवा स्थानिक वैद्याचा सल्ला घ्या. पण अनेक लोकांची डायलिसिस याने बंद होऊ शकतील हा नक्कीच विश्वास आहे. मंडळी, हे घरगुती उपाय लक्षात ठेवा, आयुर्वेदिक उपाय लक्षात ठेवा आणि अंमलात आणा. त्यामुळं तुमची किडनी कधी फेल होणार नाही, किडनीचे आजार होणार नाही, किडनी तुमची मजबूत निरोगी राहील अगदी आयुष्यभर. धन्यवाद.